नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर. आज आपण जात आहोत श्री क्षेत्र कोल्हापूर येथील बाळूमामा यांच्या दर्शनाला. चला तर मग आपण बाळूमामा यांचे दर्शन घेऊया. कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर येथील संत बाळूमामा मंदिर हे एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे, जिथे संत बाळूमामांची समाधी आहे. हे मंदिर संगमरवरी आणि सुंदर नक्षीकामाचे असून येथे बाळूमामांच्या मूर्तीसोबतच गुरु मुळी महाराज आणि विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती आहे आणि ट्रस्टमार्फत मेंढ्यांची देखभाल व मोफत भोजन निवास व्यवस्था आहे. आदमापूर तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर, कोल्हापूर शहरापासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. शुभ्र संगमरवरी आणि कलात्मक नक्षीकाम केलेले भव्य सुंदर मंदिर इथे आपल्याला पाहायला मिळते, जिथे बाळूमामांची मूर्ती, त्यांचे गुरु मुळी महाराज आणि विठ्ठल रुक्मिणीची सुंदर अशी मूर्ती आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूला मोठमोठी अशी दोन हत्तींची सुंदर अशी रूपे आपल्याला इथे पाहायला मिळतात. मंदिर ट्रस्टमार्फत चालते. हे बाळूमामांनी सांभाळलेल्या हजारो मेंढ्यांची काळजी घेतात. हे मंदिर साधेपणा, दयाळूपणा आणि चमत्कारांसाठी प्रसिद्ध आहे. येथे दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येतात. येथे भक्तनिवास आणि मोफत भोजन, अन्नदान उपलब्ध आहे. बाळूमामांचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव मधील कर्नाटकातील राज्यातील अकोळ या गावात झाला. एकोणीसशे सहासष्टमध्ये आदमापूर येथे वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी त्यांनी समाधी घेतली. ते धनगर समाजात जन्मलेले असले तरी सर्व जाती धर्मात ते संत म्हणून ओळखले जातात. बाळूमामाने लहानपणापासूनच अनेक चमत्कार दाखवलेल्या कथा आहेत. बाळू बाळूमामांचे मंदिर खूप सुंदर आहे. संत बाळूमामा हे अवतारी पुरुष होते. संत बाळूमामा हे एकोणीसाव्या शतकातील एक मराठी संत होते. मंदिराच्या प्रांगणात सर्वत्र संगमरवरी फरसबंदी आहे आणि आत प्रवेश करताच समोरच दिसतो तो पिंपळाच्या जुन्या झाडाखाली बांधलेला पार. या पाराच्या वरच्या बाजूस भिंतीवर भाविकजण नाणी चिटकवतात. हे नाणे चिटकवल्यास मनातील इच्छा पूर्ण होतात अशी लोकांची श्रद्धा आहे. तेथून दर्शन करून आम्ही पुढे प्रवासासाठी मार्गस्थ झालो. पुढे आपण कोल्हापूरमधील श्री अंबाबाई मंदिराचे दर्शन घेऊया. जाता जाता संध्याकाळ झाली होती, अंधार पडायला लागलेला होता आणि आपण पुढे मार्गस्थ झालो होतो. कोल्हापूर येथील अंबाबाईचेही दर्शन खूप सुंदर झाले. तर पाहूया चला आपण कोल्हापूरमधील सुंदर अशा अंबाबाई मंदिराची रचना.
थंडीचे दिवस होते, भरपूर अशी थंडी वाजत होती आणि आम्ही अंतर गाठत गाठत पुढे कोल्हापूरच्या दिशेने रवाना होत होतो. कोल्हापूरमध्ये येताच आपल्याला भव्य दिव्य अशी अंबाबाईच्या मंदिराची प्राचीन अशी ही इमारत दिसते.
एकट्याला असते तिथे काय घरचं आहे काय?
कोल्हापूर हे महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक शहर आहे, जे पंचगंगा नदीच्या काठी वसलेले असून अंबाबाई मंदिर, कोल्हापुरी चप्पल, तांबडा पांढरा रस्सा आणि कुस्तीसाठी जगप्रसिद्ध आहे. श्री अंबाबाई महालक्ष्मी मंदिर हे एक प्रमुख शक्तिपीठ ठरले आहे. तर ज्योतिबा मंदिर आणि कणेरी मठ हीही महत्त्वाची धार्मिक स्थळे आहेत. मंदिरात पुढे येताच तो दिसतो असा हा भव्य दिव्य व सुंदर लाइटिंगनी सजलेला हा सभामंडप आणि मंदिराचा कळस. कोल्हापूरमध्ये कोल्हापुरी चप्पल, कोल्हापुरी साज, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, कोल्हापुरी मिसळ आणि कुस्ती यासारख्या गोष्टींमुळे कोल्हापूरची ओळख आहे. श्री करवीर निवासिनी आई महालक्ष्मी अंबाबाई मंदिर हे महाराष्ट्रातील देवीच्या साडेतीन आणि भारतातील एकावन्न शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ आहे. हे अंबाबाईचे मंदिर संत शिवरायांनी स्थापन केलेले आहे आणि असे येथील गावकरी अभिमानाने सांगतात. या मंदिरातील मूर्ती मात्र अलीकडच्या काळातील आहे. आपण देवीचे दर्शन घ्यायचे व मंदिरासमोरून जाणाऱ्या सरळ रस्त्याने उजव्या हातास वळायचे. मंदिराचा परिसर अतिशय स्वच्छ व सुंदर आहे. मंदिरात एक गेली की वेगळीच ऊर्जा येते. महालक्ष्मीचे सुंदर रूप पाहिलेला मनाला एक समाधान वाटते. आमचे दर्शन तर अगदी सुंदर झाले. जास्त गर्दीही नव्हती मंदिरामध्ये. संध्याकाळ झाली असल्यामुळे देवीचे सुंदर रूप पाहता आले. मंदिरामध्ये आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे मी तुम्हाला आतले शूट काही दाखवू शकत नाही, परंतु मी काही फोटो क्लिक केले आहेत ते पुढे जोडते, ते तुम्ही नक्की पहा. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.